जय शिवराय मित्रांनो, आजचा काय आपला व्हिडिओ असणार आहे तो एकदम ट्रेंडिंग कॉन्टेंटवरती असणार आहे. आत्ता जे काय इंस्टाग्रामवरती घिबलीचा ट्रेंड चालू आहे, जे घिबली स्टाईल आर्टमध्ये आपण image कन्वर्ट करतात ते आपण आज व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत जराही स्किप न करता बघत राहा. तर जे काय आपले साधे इमेजेस आहेत ते आपण घिबलीमध्ये कसं कन्वर्ट करू शकतो किंवा त्याला आपल्याला कशा प्रकारे इथे कन्वर्ट करायचं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो, आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा प्ले स्टोअरला जाऊन ChatGPT नावाचं जे काय आपलं AI आहे ते इथे इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ते इथं ओपन करून आपल्याला साइन इन करून आपला अकाउंट गुगलवरून किंवा कुठून तुमचं अकाउंट असेल ते इथं ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर असा इंटरफेस येऊन जाईल. आता इथे येऊन सिम्पली आपल्याला घिबली आर्टसाठी काय करायचं आहे, प्लस चिन्हावर क्लिक करून जे आपण फोटोज आहेत ते सिलेक्ट करून जे आपल्याला फोटोज घिबली आर्ट्समध्ये कन्वर्ट करायचे आहेत ते आपल्याला अशा प्रकारे इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. फोटो सिलेक्ट केल्यानंतर डनवरती क्लिक करून सिम्पली आपल्याला जे काही आस्क एनिथिंग आहे तिथं क्लिक करून आपल्याला जे काही आपण तुम्हाला एक प्रॉम्प्ट दिलेला आहे तो अशा प्रकारे टाईप करून घ्यायचा आहे. हा प्रॉम्प्ट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा याची लिंक, हा जो काही प्रॉम्प्ट आहे तुम्हाला व्हॉट्सअप आणि टेलिग्रामलाही मिळून जाईल. अशा प्रकारे प्रॉम्प्ट आणि हे जे काही आपलं image आहे ते आपल्याला ChatGPTला इथं सेंड करायचं आहे. म्हणजे ऑटोमॅटिकली आपलं इथं जे काही घिबली आर्ट्सचं image आहे ते इथे क्रिएटिंग चालू होऊन जाईल. थोडासा इथं आपल्याला वेट करून घ्यायचा, थोडासा एक ते 2 मिनिटाचा इथे वेळ लागू शकतो आपल्याला हे घिबली आर्ट्स तयार व्हायला. तर मित्रांनो, 2-3 मिनटं आपण वेट केल्यानंतर आपल्याला बघायला मिळेल की जे आपलं घिबली आर्ट्सचं image आहे ते इथं अशा प्रकारे तयार झालेलं आहे. आता आपल्याला सिम्पली याला सेव्हवरती क्लिक करून गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पण अशा प्रकारे घिबली आर्ट्स जो काय आपली image आहे ते क्रिएट करू शकता. सिम्पली तुम्हाला आपला जो काय व्हिडिओ आहे तो पूर्ण बघायचा आहे आणि अशा प्रकारे ChatGPTवरून तुम्ही तुमचे घिबली फोटोज करू शकता. तर आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.